17व्या राष्ट्रीय युवा संसद स्पर्धेचे मुंबईत आयोजन. भारत सरकारचे संसदीय कार्य मंत्रालय आणि मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने 17व्या राष्ट्रीय युवा संसद स्पर्धेचे आयोजन सर कावसजी जहांगीर दीक्षांत सभागृह, मुंबई विद्यापीठ येथे संपन्न झाले. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे व मुख्य निरीक्षक म्हणून माननीय खासदार श्री रवींद्र वायकर उपस्थित होते. तसेच भारत सरकारच्या संसदीय कार्य मंत्रालयातर्फे निरीक्षक म्हणून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे प्राध्यापक डॉक्टर प्रल्हाद माने व ॲडव्होकेट मंगेश देशमुख यांनी काम पाहिले. या स्पर्धेमध्ये मुंबई विद्यापीठाच्या विविध महाविद्यालयातील एकूण 60 विद्यार्थ्यांनी संसदीय कार्यप्रणालीचे प्रदर्शन केले. यावेळी खासदार रवींद्र वायकर, रजिस्ट्रार डॉक्टर प्रसाद कारंडे, सुनील पाटील यांनी आपल्या Maharashtra News 9ला प्रतिक्रिया दिल्या. पाहुयात ते काय म्हणाले.
हो, 17वी युथ पार्लमेंट कॉम्पिटिशन या ठिकाणी घेतली होती युनिव्हर्सिटीमध्ये, मुंबई युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून इथे घेतली होती. जवळजवळ मला वाटतं 50 एक मुलांनी भाग घेतलेला आहे याच्यामध्ये. आणि पार्लमेंट कशी चालते, कशा पद्धतीने चालतं याचं प्रात्यक्षिक आणि त्यांना तिथे ज्या पद्धतीने पार्लमेंट चालते त्या पद्धतीची पार्लमेंट या इथे घेतलेली आहे. आणि ती प्रोसिजर वगैरे, ती पद्धत, मुख्यमंत्री, पंतप्रधान, बाकीचे मंत्री, दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष नेता आणि ते आणि अशा पद्धतीने प्रश्न उत्तर वगैरे सर्व त्यांची चाललेले आहे. छान एकदम त्यांनी केलेले आहेत. थोड्याशा चुका आहेत पण त्यानंतर त्या रेक्टिफाय केले जाईल. परंतु माझी विनंती असेल मुंबई युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून की ही अशी पद्धतीने आपण घेतो, ही पाहणं आणि प्रत्यक्षात पाहणं याच्यामध्ये खूप फरक आहे. तर त्यांनी मागणी केली की आम्हाला पार्लमेंट पाहायची आहे, लोकसभा पाहायची आहे, तशी विनंती केली तर आमच्या अध्यक्षांच्या माध्यमातून मी त्यांची पाहण्याची सर्व त्यांना म्हणजे कशा पद्धतीने प्रत्यक्ष बघणं आणि स्वप्नात बघणं किंवा याच्यामध्ये बघणं, ड्रामा करणं हे वेगळं असतं. आणि त्यामुळे त्यांना मी आमंत्रित करेन की त्यांनी तसा पत्रव्यवहार केला आमच्याशी तर मी त्या पद्धतीने त्यांना त्या हाऊसमध्ये तुम्हाला बसून प्रत्यक्षात कसं झालं, प्रत्यक्षात पंतप्रधान, लोकसभेचा अध्यक्ष वगैरे सर्व पाहता येतील त्यांना.
भविष्याची पिढी मजबूत होते अशा.
हो, नक्कीच. त्यांनी जे विषय जे घेतलेले आहेत आत्ताच्या, ते विषय खरोखरच तेच सभागृहात घेतले जातात. प्लस थोडंसं गेटअप पण त्यांनी तशा पद्धतीने केलंय की सभागृहामध्ये असलेले मंत्री महोदय, सभागृहामध्ये असलेली काही व्यक्तिरेखा त्या त्यांनी साकारलेल्या आहेत, चांगलं केलं. आणि प्रश्नाची प्रत्येक हेड मागे जे मंत्रालयाच्या माध्यमातून त्यांनी प्रश्नाचा चर्चा केली, प्रश्न विचारले आणि त्याची उत्तरं आली, ती त्या पद्धतीने होती.
हे भारत सरकारच्या संसदीय कार्य मंत्रालयातर्फे आणि मुंबई विद्यापीठातर्फे 17वी राष्ट्रीय युवा संसद स्पर्धा सुरू आहे. त्याच्यामध्ये मुंबई विद्यापीठातील जवळजवळ 60 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे आणि जशी संसदीय कार्यप्रणाली चालते त्याप्रमाणे विद्यार्थी येथे एक त्याचप्रमाणे स्पर्धेसाठी संसद आपल्या समोर प्रदर्शित करतात.
त्या ठिकाणी स्वतः उत्तर पश्चिम जिल्ह्याचे खासदार रवींद्र वायकर सुद्धा आले. कसं वाटतं, स्वतः लोकसभेचे म्हणजे प्रतिनिधित्व करणारी व्यक्ती इथे?
संसदीय कार्य मंत्रालयाचा एक नियमच आहे की या स्पर्धेसाठी आजी किंवा माजी खासदारांना आपण आमंत्रित करायचं असतं. त्याप्रमाणे मुंबई विद्यापीठाने माननीय रवींद्र वायकर सरांना यासाठी आमंत्रण दिलं होतं आणि त्यांनी ते स्वीकारलं आणि ते खरोखर आम्हाला अभिमानास्पद आहे. आणि रवींद्र वायकर साहेब आणि श्री प्रल्हाद माने आणि ॲडव्होकेट मंगेश देशमुख असे तिघांनी या स्पर्धेचं परीक्षण केलं.
वाटतं भविष्याची, कारण ज्याचं भविष्य आहे ही आजची मुलं आणि याच्यातूनच मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक असेल, आमदार असेल किंवा खासदार सुद्धा होतील आणि ते घडवण्यामागे मुंबई युनिव्हर्सिटी एक छोटासा प्रयत्न आहे.
हा नक्कीच, हा दरवर्षी प्रयत्न असतो. ही जी 60 मुलं आहेत ही 10,000 विद्यार्थ्यांमधून आम्ही निवडतो आणि त्याच्यातून पहिल्यांदा प्राथमिक चाचणी होते आणि त्याच्यातून मुलांना पुढे आणलं जातं. त्यांना आम्ही ट्रेनिंग देतो आणि ट्रेनिंग मधून मग हे मुलं आम्ही निवडतो आणि ही स्पर्धेला शेवटी सगळ्यांसमोर येतात.
काय सांगाल, म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून कार्यक्रम करताय की किती जरुरी आहे अशा प्रकारच्या आयोजनामध्ये?
ना, अशा प्रकारच्या आयोजनाची नितांत विद्यार्थ्यांना गरज आहे, कारण आता बरेच विद्यार्थी हे जनरली राजकारणामध्ये येत नाहीत, पण ही एक प्राथमिक पाया आहे. जर विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि याची ट्रेनिंग जर आमच्या एक्सपर्ट्सकडून घेतली तर नक्कीच राजकारणामध्ये चांगले विद्यार्थी येतील आणि पुढे भारत सुजलाम सुफलाम होण्यासाठी याचं नक्कीच मदत होईल. धन्यवाद.
मी आहे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आणि मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये 17वा युथ नॅशनल पार्लमेंटचा जो कॉम्पिटिशन आहे ते सुरू आहे. माझ्यासोबत स्वतः रजिस्टर्ड कारंडे सर, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय सांगाल, हा कार्यक्रम आता सुरू आहे, स्वतः खासदार रवींद्र वायकरशी इथे आहेत, काय आहे या कार्यक्रमाची मूळ संकल्पना आणि काय सांगाल?
नमस्कार. विद्यापीठांमध्ये जे काही स्टुडंट्स शिक्षण घेत असतात त्यांना देशाच्या पार्लमेंटमध्ये काम कसं चालतं किंवा लोकशाही कशी चालते याचं प्रत्यक्ष शिक्षण मिळावं याच्या अनुषंगाने या स्पर्धा आयोजित केल्या जातात. ही 17वी स्पर्धा ही मुंबई विद्यापीठाची आज मुंबई विद्यापीठाच्या या कन्व्होकेशन हॉलमध्ये आज आयोजित केलेली आहे आणि यामध्ये खासदार श्री रवींद्र वायकर यांचं मार्गदर्शन आज विद्यार्थ्यांना लाभणार आहे. मुंबई विद्यापीठाच्या विविध विद्यापीठांमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी हे विविध रोल्स इथे करत असतात. प्रत्येक रोलचं काय काम चालतं, कसं काम चालतं याचं प्रत्यक्ष ते प्रदर्शन इथं करतात आणि त्यामध्ये ज्या काही कमतरता असतात किंवा ते कसं चांगलं करावं याच्यासाठीचं मार्गदर्शन होण्यासाठी त्यातले तज्ज्ञ, त्याचबरोबर काही खासदार इथे येत असतात. आजचं हेच स्पर्धेचं इथं आयोजन करण्यात आलेलं आहे.
जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही म्हणजे भारताची लोकशाही मानली जाते, म्हणजे ग्रामपंचायत ते संसद इथेपर्यंत झाले. ते आता म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सुद्धा लोकशाहीचं महत्व आणि लोकशाहीमध्ये कशा पद्धतीने काम चालतं, वाटतं की येणाऱ्या भविष्याच्या पिढीला याचा फायदा होईल?
नक्की याचा फायदा होईल आणि त्याच्याही बरोबर फायदा होईल, त्याच्यातलं नॉलेज मिळेल आणि त्याच्याबरोबर भारतीय नागरिक म्हणून आपली काय जबाबदारी असेल, आपली कर्तव्य काय असेल आणि संसद चांगली कशा प्रकारे चालावी याचं एक ट्रेनिंग यामार्फत त्यांना दिलं जातं. आणि भविष्यामध्ये हेच लोक आहेत ते भारताचे नागरिक म्हणून कार्य करणार आहेत किंवा विविध रोलमध्ये ते कार्य करणार आहेत आणि हे कार्य करत असताना ते अधिक चांगल्या पद्धतीने कसं व्हावं, त्यातल्या त्यांच्या जबाबदाऱ्या काय असतील, त्यांची कर्तव्य काय असतील याचं ऍक्च्युली प्रात्यक्षिक दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. आणि या माध्यमातून जेवढे काही विद्यार्थी इथे शिकत असतात त्या सर्व शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हे ह्याचं रेकॉर्डिंग वगैरे जात असतं आणि त्यामुळे हे एक प्रॅक्टिकल जे जे आपण ज्याला महत्व देतो की शिक्षणामध्ये, त्याचं हे प्रात्यक्षिक इथं केलं जात आहे.
भविष्याचा पाया मजबूत करण्याची ही एक विद्यापीठाच्या माध्यमातून एक छोटासा प्रयत्न म्हणू शकतो.
विद्यापीठ हे एक माध्यम आहे, पण हे ऍक्च्युली शासनामार्फत इथे केलं जातं. याच्यामध्ये ह्या स्पर्धा प्रत्येक विद्यापीठ लेवलला घेतल्या जातात आणि त्यामध्ये असे आठ आठ वेगळे वेगळे विभाग आहेत आणि यामधून ज्या टीम्स ह्या विजयी होतात त्या पुढे पार्लमेंटपर्यंत जातात. म्हणजे यामध्ये विजयी होणाऱ्या विद्यार्थ्यांना ऍक्च्युली पार्लमेंटमध्ये आपण त्यांना प्रवेश दिला जातो. पार्लमेंट ऍक्च्युली कशी असते याचंही त्यांना तिथं संधी मिळते जायची आणि तिथलं काम बघण्याची पण संधी मिळते. त्यामुळे हा एक खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे जिथं खरं तर त्या कार्यप्रणाली बघणं, त्या कार्यप्रणालीचा ऍक्च्युली आस्वाद घेणं ह्या गोष्टी ज्या शक्य नव्हत्या त्या शासनाच्या माध्यमातून या स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना हा एक प्रत्यक्ष अनुभव मिळत असतो. त्यामुळे ही विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी संधी आहे ती शिकण्याची आणि ते जवळून बघण्याची की ऍक्च्युली ते काम कसं चालतं.
इथे माझ्यासोबत विद्यापीठाचे कारंडे सर, त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांना मोठी संधी आहे की शिकण्याची आणि ही जी स्पर्धा होती तिचा जो निरोप म्हणजे तो पुढे लोकसभेमध्ये सुद्धा याचा फायदा विद्यार्थ्यांना होईल आणि विद्यार्थ्यांमध्ये सोबत आपण एक चांगला नागरिक म्हणजे भविष्यात एक नेता हा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जातो, कारण ही एक सुरुवात आहे आपल्या शालेय जीवनात किंवा शैक्षणिक ज्या आयुष्यातली सुरुवात आणि विद्यापीठाच्या माध्यमातून जे काही या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवलं जाते त्याचा फायदा थेट लोकसभेमध्ये सुद्धा आपला कॉम्पिटिशन सादर करताना होणार याच्यामध्ये दुमत नाही. तुर्तास इथेच थांबतो. मी नागेश कासगोंडे, Maharashtra News 9साठी खूप खूप धन्यवाद.